परभणी येथे साडेचारच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, पुतळ्याजवळ भारतीय संविधानाच्या टॅचूची एका अमानुष कृत्य असणाऱ्या माणसाने विटंबना केलेली आहे. या विटंबनेचा परभणी जिल्ह्यामध्ये आज पूर्ण परभणी जिल्हा बंद ठेवून आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे व याच्यापुढे अशी घटना महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये झाल्यावर आंबेडकरी जनतेचा हा उद्रेक महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागेल आणि याच्यानंतर सुद्धा ह्या आरोपीला योग्य ते शिक्षा दिलेली न, न- दिली नाही तर आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला, आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक झलक आहे. याच्यानंतर एक जलसा म्हणजे उद्रेक की परभणी जिल्ह्यामध्ये पहिलं पहिली घटना आहे की चळवळीचं केंद्रबिंदू असणाऱ्या परभणी जिल्ह्यामध्ये एक भारतीय संविधान म्हणजे भारतीय घटना, भारताचं एक पुस्तक, भारतीय एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या टॅचूची विटंबना करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी ही परभणी जिल्ह्यातून आंबेडकरी अनुयायातून ही मागणी महाराष्ट्र भारत सरकारला आंबेडकरी व महिला भीमसैनिक यांच्याकडून करण्यात येत आहे.
सर्व बांधवांना माझा जय भीम. मी काल बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला साडेचारच्या दरम्यान गेलो. गेल्याच्या नंतर हा भोसडीचा वर पुतळ्यावर चढला. मला आधी वाटलं महापालिकेचा कर्मचारी आहे काय की, याच्या हातामध्ये दगड होते आणि जेव्हा मी याला धरलं, धरल्याच्या नंतर त्याला मी वरून खाली आणोस तर त्यानं आमचं संविधानाचं पुस्तक रोडवर फेकलं. जर मी पाच मिनिटं जर गेलो नसतो तर त्यानं बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती दगडं घालून फोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मी गेल्याच्या नंतर त्याला धरून पोलिसांच्या ताब्यात दिलं. आणि ताडपांगरी म्हणून एक गाव आहे पोखरणीपाशी, तिथं आमच्या जयंतीमध्ये दगडफेक झाली. या कालच्या जयंतीमध्ये कलेक्टर एस पी साहेबाला माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या चौदा एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत प्रत्येक खेड्यामध्ये पोलीस प्रशासन राहायला पाहिजे. प्रत्येक खेड्यात तीस ते चाळीस पोलीस पाहिजे.
आणि बाबासाहेब पुतळ्याला सुद्धा संरक्षण बारा बा चोवीस घंटे संरक्षण द्यायला पाहिजे.
संरक्षण इतकं द्यायला पाहिजे, चोवीस घंटे संरक्षण. बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापाशी अवताल भोवताल एक मोटरसायकल, ॲटो रिक्षा न लावता याची काळजी कलेक्टर साहेब, एस पी साहेबांना घेण्यात यावा. मी जर तिथं पाच मिनिटं जर उशिरा झालो गेलो असतो, आज आमची त्यानं मूर्ती फोडून खाक केली असती.
पूर्णाकृती पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती होती. त्या प्रतिकृतीला जातींध माणसांनी, याच्या मागे कुणाचं षडयंत्र आहे हे पोलीस प्रशासन शोधून काढावं. ही जी घटना घडली याची अगोदर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. आणि काल जे मोर्चा झाला त्याच्यामध्ये संभाजी भिडे सारख्या पिलावळीची अवलाद सुद्धा आली होती. मान परभणी जिल्ह्यातील जी गुप्तहेर संघटना आहे निष्क्रिय ठरलेली आहे. तर यांना माझी प्रशासनाला विनंती आहे की या संघ या घटनेमागं ही जी अमानुष घटना घडलेली आहे त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्यांना कठोर शासन करावं, अन्यथा आंबेडकरी समुदाय हा परत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही जी घटना घडलेली आहे या घटनेमागे कोणाचं डोकं आहे, षडयंत्र कुणी रचलेलं आहे याची सुद्धा सविस्तर चौकशी व्हावी अशी सगळ्या महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांची मागणी आहे. जर काही ताबडतोब यांनी याच्यावर सीबीआय किंवा सीआयडी मार्फत चौकशी नाही झाली तर आम्ही परत रस्त्यावर उतरू. जय भीम, जय संविधान, जय भारत.
काल जी घटना झाली ही घटना निष- चा निषेध करण्यासाठी आज आपण परभणी शहरामध्ये दाखल झालो. खरं ही दुर्दैवी घटना आहे. संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा अनुयायी रस्त्यावर उतरले. पोलीसवाल्यांनी पोलीसवाल्याला आमदारांनी खासदारांनी फोन केला की त्यांना शांत शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा? संविधान आमचे, संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय की आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? संविधान फोडण्यासाठी? आ काय केले बाबासाहेबांनी?
तुमच्या आमच्यासाठी आपल्या समाजाला आमच्या समाजाला कमी केलं, पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांनी दिल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबाचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला? हे बरोबर नाही. आणि एकच माझी विनंती आहे, सगळ्या मुला देखील सांगते, त्याला आमच्या स्वाधीन करा.
भर चौकात जाळल्याशिवाय राहायचं नाही.
त्याला त्याला आमच्या स्वाधीन करा.
झाले झाले आरोपीला शिक्षा.
आपल्या इथल्या एसपीचा हात आहे, नवा मोंढा पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या परभणी शहरातल्या नेत्याचा हात आहे हा, आणि आमदार खासदाराचा हात आहे.
ऐका ना, एक एकाच घेऊ द्या.
आता महिलाच रस्त्यावर उतरणार आहेत आणि दुसरी काय आमच्या स्वाधीन त्यांना करावं, एवढीच माझी कळकळीची विनंती.
आता आमचे
मेंटल झाला ते कशाने मेंटल झाला? आपलं परमनंट मेंटल हिनत नाहीत का?
हा?
चला, मला जाऊ द्या.
त्याला तिथंच कसं संविधानापाशीच कसा मेंटल झाला?
जाऊ द्या आम्हाला, घेऊ द्या ना आमचं.
बाकीकडे काम नाही झाला. संविधान संविधान फोडायला त्याला कसं काय हे सुचलं?
मला बोलायचं नाही, तुम्ही बोलत आहे,
हा? असा कसा मेंटल झाला तो?
मग आमची घेऊ द्या आता.
प्रशासन सगळं त्याला पाठीशी घालते.
आमच्याकडे हवला करा, आम्ही त्याचा मेंटल पण दूर करतो.
कशासाठी घालते पाठीशी? हा?
हा हा,
कशासाठी घालते प्रशासन त्याला पाठीमाग? कुणाचा हात आहे त्याच्या पाठीमाग? कशाला?
ज्याचा हात आहे त्याला पण हजर करा.
हा? त्याला बी हजर करा.
हा हा.
हा? गोर गरीबाच आम्ही अं, त्याला दिसतो. स- आंबेडकरांना किती जणांना दिले? सगळ्या माळी, कोळी, चमार, कुंभार सगळ्याला सवलती दिल्या. आता आम्हाला फक्त बौद्धाला कमी केलेलं आहे, माहितीये का?
आम्ही सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात ते आज आम्हाला कळायलाच पाहिजे, नाही तर आम्ही रणी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय सोडणार नाहीत.